नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मान वर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन चरित्र आणि संघर्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार, थोर समाज सुधारक, अर्थतज्ञ आणि दलित हक्कांचे खंदे पुरस्कर्ते होते. त्यांचे संपूर्ण आयुष्य अन्याय, शोषण, जातीय भेदभाव आणि अस्पृश्यतेच्या विरोधात संघर्ष करण्यात गेले. त्यांनी समाजातील दलित, शोषित, उपेक्षित वर्गाला न्याय मिळवून देण्यासाठी शिक्षण, संघटन आणि संघर्षाचा मार्ग दाखवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांचे मूळ आडनाव सकपाळ होते, पण त्यांच्या शिक्षकांनी त्यांना आंबेवाडेकर हे आडनाव दिले. नंतर हे आडनाव बदलून आंबेडकर करण्यात आले. बाबासाहेबांचे बालपण अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत गेले. महार समाजातील असल्यामुळे त्यांना लहानपणापासूनच अस्पृश्यतेच्या अतिरेकाला सामोरे जावे लागले. शाळेत अस्पृश्य असल्यामुळे त्यांना वेगळ्या ठिकाणी बसावे लागे. त्यांना शाळेतील पाणी स्पर्श करण्याचीही परवानगी नव्हती. म्हणून पाण्याची तहान भागवण्यासाठी उच्चवर्णीय पोरांनी कृपा करून पाणी ओतावी लागे. समाजाने टाकलेल्या या अपमानास्पद वागणुकीमुळे त्यांच्या मनात शिक्षण आणि संघर्ष यांची ज्योत पेटली. तथापि बाबासाहेबांनी सर्व अडचणींवर मात करून एकोणीसशे सात मध्ये मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केली.
अस्पृश्य समाजात मॅट्रिक पास होणारे ते पहिले व्यक्ती होते. त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि एकोणीसशे बारामध्ये बी ए म्हणजेच बॅचलर ऑफ आर्ट्सची पदवी मिळवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणावर गायकवाड राजाने लक्ष ठेवले होते. त्यांनी बाबासाहेबांना उच्च शिक्षणासाठी अमेरिका आणि इंग्लंड येथे पाठवले. कोलंबिया विद्यापीठ अमेरिका इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले आणि एकोणीसशे तेरामध्ये ते कोलंबिया विद्यापीठात शिकण्यासाठी गेले. एकोणीसशे पंधरामध्ये त्यांनी अँशियंट इंडियन कॉमर्स या विषयावर एम ए म्हणजेच मास्टर ऑफ आर्ट्सची पदवी मिळवली. एकोणीसशे सोळामध्ये the problem of rupee या विषयावर त्यांनी पी एच डी पदवी मिळवली. त्यानंतर ते लंडनमध्ये शिक्षण घ्यायला गेले. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे त्यांनी अर्थशास्त्रात डी एस सी पदवी मिळवली. ग्रेन्स इनमध्ये वकिलीचे शिक्षण पूर्ण करून त्यानंतर ते भारतामध्ये परतले. त्यांनी मिळवलेल्या उच्च शिक्षणामुळे त्यांना भारतीय अर्थव्यवस्था आणि समाजव्यवस्थेचे सखोल ज्ञान झाले. त्यानंतर ते भारतामध्ये परत आले. भारतात परतल्यानंतरचा त्यांचा संघर्ष कसा होता हा आता आपण बघूयात. एकोणीसशे चोवीस पासून ते एकोणीसशे सत्तेचाळ पर्यंत त्यांनी संघर्ष केला. भारतात परतल्यानंतर त्यांनी अस्पृश्यांसाठी बहिष्कृत हितकारिणी सभा ही संघटना स्थापन केली. या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी समाजातील दलित आणि मागासवर्गीयांसाठी लढा दिला. अस्पृश्यांना सार्वजनिक ठिकाणी पाणी मिळावे म्हणून त्यांनी महाड येथील चवदार तलाव सत्याग्रह केला एकोणीसशे सत्तावीस साली. पण उच्च वर्णीयांनी या सत्याग्रहाला विरोध केला आणि दलितांवर हल्ले केले. यामुळे बाबासाहेबांना समजले की कायदेशीर सुधारणा केल्याशिवाय दलितांना न्याय मिळणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती हा ग्रंथ अस्पृश्यतेचा पाया आहे असे सांगून तिचे दहन केले. एकोणीसशे सत्तावीस मध्ये मनुस्मृतीचे दहन केले. यामुळे त्यांच्यावर टीका झाली, पण त्यांची चळवळ आणखी बळकट झाली. नाशिक येथील कालाराम मंदिरात दलितांना प्रवेश नव्हता. दलितांना प्रवेश मिळावा म्हणून त्यांनी कालाराम मंदिर सत्याग्रह एकोणीसशे तीस साली केला. परंतु ब्राह्मण पुजाऱ्यांनी दलितांना मंदिरात प्रवेश नाकारला. यावरून बाबासाहेबांनी धार्मिक असमानतेवर कठोर प्रहार केला. ब्रिटिशांनी कम्युनल अवॉर्ड जाहीर करून दलितांना स्वतंत्र मताधिकार दिला. महात्मा गांधींनी याला विरोध करून येरवड्यात, पुण्यामध्ये येरवडा जेलमध्ये त्यांनी उपोषण सुरू केले. शेवटी पुणा करार झाला, ज्यामुळे दलितांना स्वतंत्र मताधिकाराऐवजी आरक्षित जागा मिळाल्या. एकोणीसशे बत्तीस साली पुणा करार पुण्याच्या येरवडा जेलमध्ये महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मधात झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पंतप्रधान ह्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारताचे पहिले कायदा मंत्री म्हणून नियुक्त केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाचा मसुदा तयार केला, ज्यामुळे भारत लोकशाही प्रधान सामाजिक समतेचा देश बनला. बाबासाहेबांना हिंदू धर्मातील जाती व्यवस्थेमुळे मोठी निराशा वाटत होती. त्यांनी एकोणीसशे पस्तीस मध्ये मी हिंदू म्हणून जन्मलो असलो तरी सुद्धा हिंदू म्हणून मरणार नाही अशी त्यांनी एकोणीसशे पस्तीस मध्ये घोषणा केली. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे लाखो अनुयायांसह त्यांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. त्यांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहिला. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्लीत त्यांचे निधन झाले. एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांना भारतरत्न या सर्वोच्च सन्मानाने गौरवान्वित करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण, संघटन आणि संघर्ष या त्रिसूत्रीच्या आधारे सामाजिक परिवर्तन घडवून आणले. त्यांचे विचार आजही समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व या मूल्यांवर आधारित आहे. त्यांचे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे ब्रीदवाक्य आजही लाखो लोकांना प्रेरणा देते. तर अशा प्रकारे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्र आणि संघर्ष हे सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.